नमस्कार, मी Akshata Pawar, news Marathi twenty four by सेव्हनवर आपलं स्वागत. आंतरराष्ट्रीय घडामोडींवर एक नजर टाकूयात. बांगलादेशमध्ये हिंदू संत चिन्मय प्रभू यांचा जामीन अर्ज फेटाळला गेलाय. चितगाव कोर्टात अर्धा तास सुनावणी चालली. आता हायकोर्टात ते धाव घेणार आहेत. अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये एक छोटे विमान इमारतीच्या छताला धडकले आणि कोसळले. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून अठरा जण जखमी झालेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दहा जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर आठ जणांवर घटनास्थळीच उपचार करण्यात आले. कोविडच्या पाच वर्षानंतर चीनमध्ये पुन्हा एकदा नवीन विषाणूचा संसर्ग पसरतोय. त्याची लक्षणेही कोरोना व्हायरस सारखीच आहेत. या नवीन विषाणूचं नाव ह्युमन मेटॅन्यूमोव्हायरस असं आहे, जो आर एन ए विषाणू आहे. दोन वर्षांखालील मुलांना हा सर्वाधिक त्रास याचा होतोय. पदच्युत राष्ट्राध्यक्ष दक्षिण कोरियामध्ये अटकेपासून बचावले. दोनशे रक्षकांनी पोलिसांना घरात जाऊ दिलं नाही. आणीबाणी लागू करण्यासाठी वॉरंट जारी. अफगाणिस्तान तालिबानच्या हस्तकांनी पाकिस्तानला वायव्य भागात घेरले. खोस्त आणि पाक्तिकाच्या आदिवासी भागांमध्ये जवळपास पंधरा हजार तालिबान्यांनी पाकिस्तानी लष्कराच्या चार लष्करी चौक्यांवर ताबा मिळवलाय. या चौक्यांना आगही लावण्यात आली. या चौक्यांवर पुन्हा जाण्यास पाकिस्तानी जवान तयार नसल्याचं सांगण्यात येतंय.